मित्रांनो, आज आलोय आपण तंगूसचं जाळं घेऊन. बघा हे चार बुटी जाळं आहे. आज आपण भीमा नदीला आलेलो आहे. तर बघा हा परिसर आहे भीमा नदीचा. तर जाळ्याची साईज आपल्या मोठी असल्यामुळं मासे सा सापडायची शक्यता थोडी कमी आहे, पण बघू प्रयत्न करून आपल्याला मासे सापडतात का. गारचा विषयच नाही,
हं, हं.
मस्त आहे.
खेकडा पण खेकडा पण आहे, खेकडा पण आहे, चांगल्या साईजचा आहे.
हा बघा मित्रांनो, एक चिलापी आलाय, एक खेकडा पण आहे. बघा बघा पहिला चिलापी केवढा आहे, एक नंबर साईजचा चिलापी. बघा मित्रांनो, संदीप भाऊ आहेत आपल्यासोबत. आता संदीप भाऊच खेकडा काढतायत, कॅमेरा माझ्या हातात आहे. नांगे तोडून सोडायचा प्लॅन आहे काय?
येलो
संदीप भाऊंचा आवडता विषय आहे बरं का मित्रांनो
खेकडा.
खेकडा. मित्रांनो, पाणी थांबल्यामुळे बघा शेवाळ तयार झाले असं. तर शेवाळ तयार होण्यामुळे काय होतं, आपल्या जाळ्याला भरपूर शेवाळ लागतं. तर शेवाळामुळे जाळ्याचं वजन खूप वाढतं. तंगुसचं जाळ्याला मणी एक तर जास्त वापरलेले असतात, त्याच्यामध्ये अजून शेवाळ अडकल्यामुळे काय होतं, जाळं फेकायला भरपूर त्रास होतो. आपल्याला सहजासहजी जाळं फेकता येत नाही.
बघा एक चिलापी आलाय मित्रांनो. आयला कावडाचं नाव घेतलं, कावडाचं. ते बापाला तरी जाऊन देईन का आता?
हम्म, हम्म, हम्म.
हा
कसली ही करते पण ती. ही दे, हे करू का व्हिडिओ हल्ला.
हॅलो हॅलो जा.
जाळ घालू खाली थोडासा.
एक मस्त साईज आहे.
एकच नंबर साईज हा.
हा ना. अरे बाबा कोणत्या बाजूने
लाकडा सोबत घेऊन आलेले आहे.
जाऊ नको बाबा. हा का मित्रांनो, परत एक कवडच गावली.
हॅलो.
बघा मित्रांनो साईज कसली, बरोबर. मित्रांनो आपण भरपूर जाळी मारली पण आपल्याला मासे तर काय जास्त सापडले नाही. हे बघा एवढे मासे सापडलेत. याच्यामध्ये तीन कवडस आहेत आणि दोन चिलापी आहे. तर आता याचीच आपण एक रेसिपी बनवणार आहे, पण एवढे मासे खाणं काय आपल्याला शक्य नाही आहे. तर आपण फक्त दोन चिलापी आणि एक कवडस बनवणार आहे, कारण जेणेकरून आपल्याला तेवढे भरपूर होतील. तर चला आता रेसिपी बनवून घेऊ. मित्रांनो आज आपण जी रेसिपी करणार आहे ना ती एकदम साधी सिंपल रेसिपी आहे. ज्यांच्या घरात लहान मुले तिखट मासे खात नाही त्यांच्यासाठी, मुलांना पण चांगल्या प्रकारे आवडते आणि मोठी माणसं तर हॉटेलमध्ये गेल्यावर आवर्जून ही रेसिपी मागवतात. तर बघा तुम्हाला रेसिपी कशी वाटते आजची. बघा सुरुवातीला घेतलंय तेल. बऱ्याच लोकांना असं वाटेल कॅरी बॅगमध्ये, कारण नदीला असंच आणावं लागतं मित्रांनो. बघा मित्रांनो आलं लसूण पेस्ट, आलं लसूण पेस्ट आपण थोडीच घेतोय. धना पावडर थोडीच टाकायची, जास्त नाही टाकायची. हळद, मित्रांनो या रेसिपीमध्ये हळद थोडी जास्त टाकायची आपल्याला. आणि त्यासोबत आता टाकायचे मीठ. हे बघा, बऱ्यापैकी शिजल्यानंतर मित्रांनो आपल्याला याच्यामध्ये मासे टाकून घ्यायचे. आता असं आपलं परतून झालं, याच्यामध्ये आपल्याला थोडं पाणी टाकायचंय. जर घरी करत असेल तर झाकण ठेवा, आता आपल्याकडे झाकण तर काही इथं नाही, त्यामुळे आपण थोडं पाणी टाकून घेणार आहे याच्यामध्ये, गरजेपुरतंच टाकायचे. मित्रांनो बघा, आजच्या रेसिपीला मदत करत आहेत संदीप भाऊ. पुढची रेसिपी ह्यांच्याच हातून तुम्हाला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो आता शिजलेलं आहे बऱ्यापैकी, थोडं पाणी आटायचं आहे. आता कोथिंबीर टाकून घेऊ. मित्रांनो आपली रेसिपी तयार झालेली आहे बघा, आता काढून घेतोय.
हम्म, हम्म, हम्म. एकच नंबर, वा,
जमलंय का पण बरोबर?
एक नंबर जमलेला आहे. आणि प- म्हणजे मी प पिवळ्या ह्याच्यामधलं नाही का पहिल्यांदाच खातोय आणि खूप छान झालेलं आहे आणि टेस्टी छान आलेली.
मित्रांनो तुम्ही आजची रेसिपी पाहिली, मासे कसे पकडले ते पण पाहिले. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.